कुरुंदवाड नरसिंहवाडी बसस्थानकात महिलांशी संवाद, हिरकणी कक्ष, संरक्षण कक्ष व सी सी टी व्ही तपासणी. महिलांच्या सुरक्षेसाठी पालकमंत्र्यांना भेटणार. शिरोळ तालुक्यामध्ये महिलांना प्रवास करताना अनेक अडचणी व असुरक्षितता वाटत आहे. त्या पार्श्वभूमीवर हिरकणी कक्ष, महिला संरक्षण कक्ष, सी सी टी व्ही, निर्भया पथक यासारख्या सुविधा बसस्थानकावर असणं अत्यंत गरजेचं आहे. महिलांना सुरक्षित व स्वच्छ वातावरण मिळावं यासाठी परिवहन विभाग अनेक योजना निर्माण करत आहे. तालुक्यातील कुरुंदवाड, नृसिंहवाडी, शिरोळ आणि जयसिंगपूर बसस्थानकात त्या योजना राबवण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख माधुरी ताकारे, तालुका प्रमुख अर्चना भोजने यांनी सांगितलं. नृसिंहवाडी कुरुंदवाड बसस्थानकावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीतर्फे प्रवासी महिला, युवती प्रवाशांसोबत संवाद साधला. यावेळी उपजिल्हा प्रमुख ताकारे, तालुका प्रमुख भोजने बोलत होत्या. उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, कुरुंदवाड शहर प्रमुख सोमेश गवळी, आगार प्रमुख नामदेव पतंगे, जिल्हा समन्वयक छाया सूर्यवंशी, उपतालुका प्रमुख दीपाली चंदुगडे, विभाग प्रमुख संध्या हजारे, हरोली शहर प्रमुख आशा काळे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बसस्थानकावर हिरकणी कक्ष, महिला संरक्षण कक्ष, सी सी टी व्ही कॅमेरे, स्वच्छतागृह, बस थांब्याजवळ निर्भया पथकाची नियमित गस्त, रोड रोमियोवर पोलिसांची नजर ठेवणं यासह विविध उपाययोजना राबवण्याची गरज असल्याचं मत मांडण्यात आलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक उपतालुका प्रमुख चंदुगडे यांनी केलं. यावेळी प्रवीण दळवी, प्रदीप खोचरे, विक्रम घोरपडे, सोमेश गवळी, लक्ष्मण नंदवाले, अरुण होगले यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A B twenty four news मराठीसाठी ब्युरो चीफ, कुरुंदवाड.